बेकायदेशीर पासिंग विलंब शुल्क अंमलबजावणी मागे घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा रियाज सय्यद यांनी मुंबई येथे झालेल्या परिवहनच्या बैठकीत दिला. बुधवारी मुंबईच्या परिवहन कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिवहन आयुक्त विवेक भीमनराव, सहपरिवहन आयुक्त जितेंद्र पाटील, अतिसह आयुक्त कळसकर कोठावले, पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांच्यासह वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना बेकायदेशीर पासिंग विलंब शुल्क अंमलबजावणी तत्काळ मागे घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा रियाज सय्यद यांनी दिला. यावेळी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षा संघटना, ऑटो रिक्षा, टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी, सदस्यांसह परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आज दिनांक 29/5/2024 रोजी माननीय परिवहन आयुक्त साहेबांची आज मीटिंग बोलवण्यात आली होती सर्व संघटनांची. त्यामध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षाचालक मालक संघटना यांची संयुक्तरित्याने आज आम्ही त्या मीटिंगमध्ये सहभागी झाले. जवळपास 2 तास ते मीटिंग चालली. त्या मीटिंगचा मूळ उद्देश एकच होता की जे 50 रुपये विलंब आकार शासनाने हे केलेलं आहे, GR pass केलेला आहे, त्याबद्दल आपण कायदेशीर काय बाबीवर विचार करण्यात येईल आणि त्याचा तोडगा कसा काढण्यात येईल आणि जे गरीब रिक्षाचालक आहे त्यांची समस्या कसं सोडवण्यात येईल या विषयावर गंभीर विषयावर चर्चा करण्यात आली. जवळपास 2 तास चर्चा झाल्यानंतर आम्हाला असं कळालं की माननीय आयुक्त साहेबांचे हातात कोणताही अधिकार नसल्यामुळे ते या कायद्याविरोधात काही करण्यात योग्य नाही. त्यामुळे आम्ही ते याची दखल घेत आम्ही याची धाव घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनाही निवेदन दिलेले आहे आणि यांचे सचिवालयात आमचे निवेदन पोहोचलेले आहे. तरी मी सर्व चालकांना एकच सांगू इच्छितो की जवळपास जर हे कायदा रद्द नाही झाला तर आपण पूर्ण महाराष्ट्रात एक मोठा आंदोलन छेडू आणि हे कायदा रद्द करूनच दम घेऊ. या प्रकारे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षाचालक संघटना हे ठामपणे सर्वांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.